तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचं फ्रेश वातावरण आहे, सकाळचा फ्रेश टाइम आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तृषा गेली आहे स्कूलला, साडेआठला स्कूलला जाते ती, ती स्कूलला गेली आहे आणि साडे अकरा बाराला स्कूल सुटतं तिचं. आता पेपर पण चालू आहेत ना, संपतील पेपर आता. तर मग आता आज पप्पांचा बर्थडे, तर आम्ही म्हटलं काहीतरी सरप्राईज का द्यावं, काहीतरी डेकोरेशन प्लॅनिंग हे काहीतरी करावं म्हटलं. कारण आई गेली, आई गे जाऊन तीन वर्ष झाले, आता तीन चार वर्ष होतील. मग काय बर्थडे सेलिब्रेट नाही, कधी बर्थडेला पप्पा असतात तिथे नसतात, गाडीवरती गेलेले असतात, किंवा मग पहिले दोन वर्ष तर बर्थडे सेलिब्रेट नाही केले असं तसं. म्हटलं मग ह्या वर्षी छान बर्थडे सेलिब्रेट करावं पप्पांचा, सरप्राईज द्यावं पप्पांसाठी. म्हणजे छान ऋषिकेशला आणि चिनूला बोलून घेतलंय. म्हटलं लवकर या, म्हणजे तृषा स्कूलमधनं यायच्या आतमध्ये शिरूरला जाऊन आपलं सगळं केक, डेकोरेशनचं सामान, ज्या काही गोष्टी लागतात त्या घेऊन येता येतील. मग घरी आल्यावरती डेकोरेशन वगैरे करता येईल पप्पांसाठी. छान साधं सिंपल डेकोरेशन बघितलंय मी, जसं जमतं तसं करू. आता येतातच ते मला घ्यायला दोघ जण. घरचा सगळा स्वयंपाक झालेला आहे, करून ठेवलेला आहे. चिनू ऋषिकेश आले आत्ताच मला घ्यायला आणि टेप सांगितलं होतं मी घरून येताना. टू वे टेप आहे हा, एकदम पातळ स्मूथ तो वाला बलून्स चिटकवण्यासाठी. ऋषिकेशकडे खूप सारे चिकट टेप आहेत, म्हटलं ते येतानाच घेऊन या. आता निघालोय शिरूरला, बारा किलोमीटर शिरूर आहे, त्याच्यामुळे काही जास्त टाईम लागणार नाही, दहा मिनिटात तर पोहोचू लगेच. परत तृषाच्या स्कूल सुटण्या सुटायच्या टाईमच्या आधी आपल्याला इथे यायला लागेल, त्याच्यामुळे निघालोय आता. कारण तिला परत घेऊन जायचं म्हटलं ना की ऊन वगैरे स्कूलमधनं आलेली ती चिडचिड होती तिची, आधीच ऑलरेडी दमलेली असती, सकाळी उठती लवकर, त्याच्यामुळे मग आल्या आल्या तिला झोप येते. त्याच्यामुळे म्हटलं ती आल्यावरती नकोच जायला, ती यायच्या आधीच आपण आपली कामं करून घेऊ. त्याच्यामुळे लवकर या दोघांना पण बोलवलं मी. चिनूला तर झोपेतनं उठवण्यासाठीच फोन केला होता मी साडेआठला, म्हटलं उठ आवर आणि ये लगेच. शिरूरमध्ये ना एक आरती म्हणून शॉप आहे, म्हणजे मी तर प्रत्येक सामान आरती आरती या शॉपमध्ये घेते. मीच नाही, बरेच जण आमच्या इकडचे भरपूर जण ते त्याच शॉपमध्ये सामान घेतात बरं का. सगळ्यांचं ते फेवरेट फेवरेट शॉप आहे आणि अशी कोणतीच गोष्ट नाही, कोणतीच वस्तू नाही की ती त्या, ती वस्तू या शॉपमध्ये मिळणार नाही. असं सगळे भरपूर छोटं दुकान आहे पण, पण भरपूर सामान त्या दुकानात आहे.
बर्थडेचं सामान घ्यायचंय दादा.
काय काय देऊ?
बापरे, किती भरलेलं आहे.
सग जे काय ते सगळं इथंच भेटतं, बाकी कुठं भेटणार नाही. एवढंसं दुकान आहे, किती कोंबून कोंबून सगळं ठेवलं.
टिकली बघ.
हम्म, तेच बघत होते मी.
ह्याच्या इथं झालर देतो.
हा, गोल्डन आणि सिल्वर होती ना.
हे असे येतात प्रॉप, नाही का, फोटोसाठी यूज करतात.
नको, ते ब्राईट टू बी साठी
नाही, ह्याचे
हम्म,
वापरतात का गं?
येते.
हा,
बर्थडे पण आहे.
हां,
बर्थडेच आहे.
हम्म.
पार्टी टाइमचे येते. हे काय बड्डेसाठीचे.
हम्म.
नको तसं.
मोठी कशी तरी लागत होती मला.
मोठे सगळे साईज
छोटी मोठी सगळी साईज ना.
सगळे येतात. भारी पण तर भारी पण आलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचं लोकल बी आहे. म्हणजे ज्वेलरी बनवण्यासाठी वेगळे येतात ना, ते पण आलेले.
हा, पॉलिश नाही जात ना.
ते मेकिंग चालू आहे आता.
हा.
कस्टमर आहे.
हा.
ते आधी बनवायला टाकलं असतं तर झालं असतं. गाडी पार्किंग केली ऋषिकेशने तिथे, आमचं सगळं सामान घेऊन झाले. आता केक शॉप मध्ये जायचंय, केक बघायचंय. तुझ्याचं स्कूल सुटत आले, त्याच्यामुळे आम्हाला घाई होतीये, लवकर जायचंय घरी. देईन ना.
बनवून देतील का नाही तर लेट होईल.
अरे केकच नाही आहेत काय?
केक आहेत का? केक नाही आहेत, एवढंच शिल्लक आहेत का?
आत्ता आम्ही ना डब्ल्यू एसमध्ये गेलो होतो, पण की तिथं केकच शिल्लक नव्हते, कालचे केक होते, अजून त्यांची गाडीच आली नव्हती, कारण लवकर आलो आहे ना आम्ही. आत्ता वाजलेले आहेत अकरा, सव्वा अकरा. मग आता ऋषिकेश म्हटलं की दुसरं शॉप बघू, दु- कारण आपल्या गावामध्ये आहे पिराजीसचं शॉप आहे, पण कायम सगळ्यांच्या बड्डेला तीच टेस्ट तीच टेस्ट बरं का, टेस्ट बरं का. त्याच्यामुळे म्हटलं होतं जरा वेगळं काहीतरी ट्राय करावं. तर आता कॅरेमलच आहे इथे एक, त्या शॉपमध्ये चाललेलो आहे आम्ही. तिथे पण त्या कॅरेमलचं कधीच ते टेस्ट नाही घेतली बरं का कॅरेमलासची केकची, तो केकच नाही कधी खाल्ला, म्हटलं बघूयात आता.
हा, किती फ्लेवर आहे?
गुलकंद आहे हॉस्पिटल.
हम्म, हा गुलकंद असला का?
तो पण गुलकंदच आहे.
चवीनुसार झालं दुसरं.
तर तिथे आम्हाला दोन केक आवडले होते गुलकंद फ्लेवरचे बरं का. त्याच्यापैकी एक केक घेतलेला आहे आम्ही. केक तुम्ही संध्याकाळी बघा कोणता घेतलाय काय घेतलाय. केक घेऊन आता तृषाच्या स्कूलमध्ये जायचं आहे तृषाला घेण्यासाठी. थोडंसं दहा पंधरा मिनटं अजून टाईम आहे, सुटेलच स्कूल, जरी नसेल सुटेल तरी मी मग जाऊन आणेल. दहा पंधरा मिनटं राहिले ना तर सोडतात मग. तर आता निघालोय लवकर लवकर आम्ही घरी.
उघड रे.
चलो चलो अंदर चलो.
आली का बाबू दमून?
टिफिन फिनिश केलाय का?
नाक दाखव.
नाक बघ ना, हाताला पण लागलंय, त्याला बँडेड लावले आम्ही.
बरंच लागलंय. दाखव. यो,
चल ऋषिकेश,
आज कोणाचा बर्थडे आहे? असे नका करू.
कोणाचा बर्थडे?
कोणाचा बर्थडे? बाबांचा. हम्म.
तृषाचं मस्त आवरून वगैरे रेडी केलेलं आहे तिला, बनाना खाते ती. आणि डेकोरेशनचं चाललंय आता आमचं इथं काम. जसं डेकोरेशन बघितलं होतं ना मी नेटला, त्या टाईपमध्ये करायचं चाललंय. बघू आता शेवटी कसं होतंय काय होतंय. ऋषिकेश गेला आम्हाला सोडून. जेवण वगैरे राहिले अजून, जेवण वगैरे बाकी चालू आहे डेकोरेशन आता. ए बरोबर लाईन वाटतंय ना मधोमध?
हा, बरोबर आहे.
एकतर मी भिंत फुगे चिटकून चिटकून भिंत खराब केली ती आधी म्हटलं, त्याच्यामुळे ह्या वेळेस भिंतीला काही चिटकायचं नाही फुगे. लय मेहनतीने भिंत बनवली आहे मी, छान वाटते ना ग?
हम्म.
त्याच्यामुळे डायरेक्ट वरती चिटकवले थोडी थोडी चिकट टेप. आणि बाकीचं मध्ये काय चिटकव बलून चिटकवायला आम्ही तसं करणारच नाही डेकोरेशन. परशु चाललंय ते बघा तिकडं, त्याला मी ना रेड कलरचं कार्ड शीट आणायला सांगितलं. आणि आपलं डेकोरेशन हे काहीसं असं झालेलं आहे.
ए बाबू घर
रात्री अजून छान वाटेल ते.
का ग?
वरती येल्लो आणि ब्लॅक शेड मध्ये केलंय आम्ही सगळं.
हा,
फोर्टी एट लावले, हॅपी बर्थडे नेम डॅड लावले, असं काहीसं केलंय. आणि खाली कचरा तर खूप झालाय पूर्ण घरामध्ये. आणि हे जे लाईन आहेत ना रिबीन, त्याला आहे ना रेड कलरचे हार्ट लावायचे कापून, त्याच्यासाठी त्याला आणायला सांगितलंय कार्डशीट रेड कलरचं. चिनू माझा मनी प्लांट पडला, तो चिटकव ग वरती, ते बघ निसटलंय.
कुठे आहे मग?
आणि तुषारचं चाललंय खेळायचं काम, पूर्ण घरात कचरा आहे, आता आवरून घेतो कचरा आणि परत तिला झोपवायचंय.
मम्मी बीबी काय केलं बघ.
हा नको ना बाबू,
मेकअप छान मग छान वाटत ना.
शिशू होत, छान वाटेल.
हा.
बर बर. तर सगळ्यांना पुन्हा एकदा गुड इव्हिनिंग. छान.
मम्मी, मला तीन पेन घालाय.
हा जीन्स पण घालायची, बरं ठीक आहे घालू.
हा.
तर दुपारी तृषाला डेकोरेशन झालं, झोपवलं होतं छानपैकी.
मम्मी काय केलं बघ ना सरप्राईज.
हो डेकोरेशन शपलाईच मला नाही, ते बाबांना नाही शपलाईच. आणि मग ती उठली झोपेतून.
बाबाला बघ.
हो दिस सगळ्यांना दाखवलं बाबू मागाशीच. मग ती उठली झोपेतून, तिला छान खायला प्यायला चारलं, रेडी केलं, फ्रेश केलं, अशी छान फ्रॉक घातली. आणि पप्पांना आत्ताच फोन केलता, येतो म्हटलंय. ऊन आहे अजून बाहेर, खूप ऊन आहे. मिलन पण गेलेले आहेत बाहेर.
वास येते का?
हा त्या पाण्याचा हम्म मधी मधी येतो.
वास. हम्म.
असं साफ करायचं एवढं.
नीरजला बोलवतो ना थोडा वेळ.
खेळतोय तो, म्हणलं जाऊ दे. खेळू दे. ठीक आहे, क्रिकेट चढावर नाही. ती काय करते?
तिने काढल्यात पिन कपाटातून.
ते युपिन
हो.
गाडी काढता का खाली पाणी मारून घेते. मी जेवढं छान केलं ना तेवढं घाण करून टाकलंय तू. पसारा पसारा पूर्ण आवरून घ्यायचं तू केलेलं. मांजर आली नाही बर का परत, तिला सारखं मारत मारत राहतोय म्हणून. ओटा झालाय माझा धुवून वगैरे, टॉवेलने आता पुसून घेते त्याला स्वच्छ. रोज काय झाडांना पाणी देणं होत नाही, रोज पाणी दिलं पाहिजे झाडांना खरं तर, पण लय कंटाळा येतो. दिवसाआड देते मी झाडांना पाणी. आलेले आहेत सगळे झाडं छान. ओटा क्लीन करून घेते. हा येतीलच पप्पा, पप्पांचा फोन आलता, अर्धा पाऊण तासात येतील. लाईटचं बटन दाबा ना, कसं दिसतंय बघू दे ना मला. हा हा बलून बघा कसं दिसतंय.
आज लयच वास
तुला बघच पासून काय वास येतोय. चहा करायचा का? कॉफी
मला काहीच.
काहीच नाही का?
मम्मी हे बघ
हम्म? तू फॅन पुढे उभी राहा, गरम झाला ना.
ना, हे बघ.
येतात बाबा आता. तर मिलनला काय चहा प्यायचा नाहीये आणि पप्पांनी यायला अजून अर्धा तास टाइम आहे. दारात स्वस्तिक वगैरे काढून घेतलं मी, म्हणजे म्हणलं नंतर दिवाबत्तीच्या टायमिंगला दिवे वगैरे लावता येतील आपल्या नेहमीप्रमाणे, जसं रुटीन असतं तसं. तर आता मी माझ्या पुरता छान चहा करते. चहा सोडायचं म्हटलं ना तरी सुटत नाही, पण कमी गोड करते बरं का मी जरा आता सध्या तरी. कमी साखरेचा जरा चहा असतोच, थोडीशी नॉर्मल साखर टाकते. चिनूत आपल्या शेजारी क्लासला येते, तुम्हाला माहित आहे. तिथनं डायरेक्ट ती आलेली आता क्लास सुटला. आणि मी म्हणते तिला सेम सेम जीन्स घातली मी. मग अशी म्हणली नव्हती का मला जीन्स घाल, मग तिला जीन्स घातली, फ्रॉक घातली ती अगं आधी. <laughs> परत काढली फ्रॉक.
मला क्लिप पाहिजे.
कोणता?
पिंक कलरचे आहेत का?
तिच्या बॉक्स मध्ये बघ. तुझ्या हिच्याकडे आलं तर ते दिली ना तुला मी.
काय माहित असते.
बघ.
बाबू मला लागतातच ना. ए हे माझ्याकडे आहे बर का.
हो.
हा ए हे किती छान.
आणि माझं चाललं चहा खाली खायचं काम बघू.
ए हे नाही दिले बर का तुम्हाला.
नाही ते तिचे जुने आहेत चिनू.
जुने आहेत का? ए पण छान आहेत हे.
हम्म, नवीन असतील, नवीन असतील, तिचे जुने आहेत ते.
आले का?
अगं अगं
येणार आहे, इकडेच येणार आहे बाबा, थांब. <laughs> येणार आहे इकडे.
नीट घसा हे होईल. तिचा आवाज आला असेल तुम्हाला.
काय शाबाश. हा काय काय किती
काय बघती? उपी दे.
तू इथे लागल मला ते भटाचं सगळं.
तिने किती लावले? ते बघा.
हा.
काय बघा
शपलाई शपलाई.
बघा.
सप्लाय म्हणते होय.
हा
तुम्हाला शब्बाश ऐकायला.
सप्लाय ते सगळं
एकवीस हजार.
अरे फॅन बघ, फॅन बंद कर.
हाँ,
सरप्राईज.
चाललं त्याच्यात.
Thank you.
Hello. हाँ, अच्छा काम हुआ नहीं, ज्यादा हुआ ना काम तो बढ़ा देंगे.
दे वरती. चल ना ऋषिकेश, मी केक आणते.
English paper पण कळलेला.
हिंदीच्या पेपरमध्ये काहीच नाही.
मॅडम गेलाय पेपर आका
धर हे लाव.
पेपर बाबू.
उलटा ठेवलाय तिथे केक.
बाबू पेपर कोणी दिला
स्टँड असेल ना.
काय माहिती.
कसं
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
happy birthday dear पप्पा.
बाबांना चार केक, चल पटकन.
तू खाऊ घाल.
अजून काय म्हणायचं बाबा?
ए ते नाही, हे हे घाल, हे घाल.
तिला दे.
हा
हा दे. हा
पुढे बघा तिकडे. तुम्ही कुठे आहेत?
हे काय रबर प्रिंट आहे का?
हम्म
हा
नाही नाही, तुम्ही कुठे आहेत आता?
हम्म
साहेब मला या ना तिकडे वरती.
व्हाईट चॉकलेट वाटतंय ते.
हा, मी तिकडे येणार आहे आता. तू तू काय काय का घेऊन या ना तुम्ही साड्यांची.
हा जायचंय ना, नानीला फोन करते ना, उद्या बिद्या जाईन ना आजीला साडी आणायला.
हा काय म्हणते फोटो बघ ना, त्याला दे ना.
पाय ए फुलं तोडू नको. बघ खाय का कशी ही वास बघ किती भारी.
नाही नाही नाही,
काय
बघ असे जीजू पाहिजे.
तिची खाली पडा तर पाय घालतो थोडा.
हा ना.
पण कशाला, मला नाही आवडत तोडलेली. तुषा कुठे आहे?
ए फोटोग्राफर आहे का ओळखी का?
कसं
आधीचा फोटो काढायचे घरी.
वाडेगावचं आहे.
ती काढला का एक फोटो काढायचा इथं गावात आहे कोणी?
रणजितलाच बोलवायचं.
हे फोनच उचलेन नंतर जाईल त्याचा फोन लागू लागू
पप्पा ते गेले आता बर्थडे सेलिब्रेशन करून तिघं पण. आणि मला आता बाकीचा राडा उरकायला लागल घरातला, तेवढा राडा आहे ते सगळं काढते आता, आवरून घेते.
तिथं लागेल.
मॅडम बसल्या तिथं.
अरे आजीची पंचायत तरी
अंधार पडला बर का. तर आता तृषा चालली बनानाचे चिप्स आणायला, तिला तिखट चिप्स खायचे होते. हे काढलंय मी कारण ते फॅननी सगळं गुंता होत होतं, त्याच्यामुळे ठेवून उपयोग नाही. बनवून ठेवलेले आहेत वरती. त्याची हवा काढायची होती मला, हवा काढून ठेवायचं होतं, पण ते काय जमतच नाहीये. आता याचं काय करू असं झालंय. ते आवरून ठेवून देते, झाडून घेतलं मी. बलून आहेत घरभर पांगलेले. स्वयंपाक करायचा.
मिलन गेले तृषाला सोडून बाहेर, आता एक राऊंड मारून येतील. तोपर्यंत माझा कुकर झाला, एक शिट्टी बाकी फक्त, बाकी कुकर झालाय. आणि तृषासाठी ना मी ते नाचणी, अं, तांदूळ, आपले इंद्रायणी तांदूळ चिकट भाताचे आणि हिरव्या मुगी असतात ना, हिरव्या मुगीचं प्रमाण जरा थोडंसंच, तर असं त्याचं सूप बनवलेलं आहे मस्त, हिंग, अं, अजून जिरा पावडर ते सगळं घालून. आदनमधनं याचे डोसे पण काढून देत असते बरं का मी. खूप मऊ सूत डोसे होतात याचे. या सगळ्या एवढंच सगळं आता मी सांगितलं त्याचे. आणि आता सूप दिलंय, आदनमधनं सूप करते याचं, आदनमधनं डोसे करते. स्कूलला जाताना पण पटकन सूप बनतं याचं, कधी ते देते कधी खीर. तर आता तिच्यासाठी ते बनवलेलं आहे मी. पुढे तारक मेहता चालू आहे. दिवे वगैरे सगळे दारात लावलेले, सगळं झाले. डाळ भात होतोय कुकर, डाळीला फोडणी द्यायची आहे. तृषाचे पण कपडे वगैरे चेंज केले. ती मागच्या डोरला खेळतीये तिकडे. खूप रात्र झाली आहे. मिलन यायचीच वाट बघते मी, कारण नसले घरात की मग करमत नाही, एकटीला बोर होतं. त्याच्यामुळे लावले तारक मेहता, आवडीची सिरियल.